हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
धामोरी येथील पत्रकार बातमी संकलनासाठी गेले असता व्हिडिओ व फोटो का काढता यासाठी मज्जाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील धामोरी येईल लोकदक्ष यूट्यूब न्यूज चॅनलचे प्रतिनिधी पत्रकार श्री दत्तात्रय पंडितराव घुले हे धामोरी येथील धामोरी विविध सहकारी सेवा संस्था सहकारी सोसायटी लिमिटेड धामोरी अंतर्गत शासनमान्य येथील स्वस्त धान्य दुकान रेशन वाटप दुकानात शिधापत्रक धारकांसाठी जे कुपन माध्यमातून रेशन वाटप केले जाते त्या धान्यमालाचा दर्जा पाहण्यासाठी, म्हणजे स्वच्छ आहे की निकृष्ट दर्जाचे आहे, त्यासाठी व्हिडिओ व फोटो काढण्यासाठी गेले असता तुम्ही हे काय करता, फोटो व व्हिडिओ का काढतात असा मज्जाव धान्य वाटप कर्मचारी सागर संजय वाघ या व्यक्तीकडून अडवणूक करण्यात आली. आमचे प्रतिनिधी यांचा व्हिडिओ व फोटो काढण्याचा उद्देश असा होता की स्वस्त धान्य दुकानातील जे रेशन वाटप होते ते शासनाकडून उत्कृष्ट दर्जाचे यावे व ही बातमी त्यांच्या शारुकीय अधिकारी कार्यालय अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने पत्रकार प्रतिनिधी आपले काम करत असतो. या सर्व घटनेनंतर स्वस्त धान्य दुकानदार, वाटप कर्मचारी व सहकारी यांनी असेही आमच्या प्रतिनिधी पत्रकारांना नमूद केले की तुम्हाला कोणी अधिकार दिला. यावरून असे स्पष्ट होते की ग्रामीण भागेत पत्रकारिता काय असते ते माहीत नाही. पत्रकार प्रतिनिधी कुणाचे वाईट करत नसतो. त्याचा उद्देश असा असतो की त्यात जनतेचे, गावाचे, समाजातील नागरिकांचे हित बघत असतो. तरी संबंधित महाराष्ट्र राज्य अन्नधान्य नागरी पुरवठा अधिकारी जिल्हास्तरीय व तालुका स्तरावरील पंचायत समिती अधिकारी यांनी या बाबींकडे लक्ष देऊन पाठपुरवठा करावा. Thokhshahinews twenty फोरसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.